वाटीभर गूळ मी टाकलेला यात, आपल्या अंदाजाप्रमाणे. एक एक वाटी होतं त्याप्रमाणे मी अर्धी वाटी, एक वाटी आपलं खोबरं होतं तर मी अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे त्यात.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
Recipe.
तर सगळ्यांना सगळ्यात पहिले गणेश चतुर्थीच्या खूप खूप सर्वांना खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून आणि माझ्याकडून पण आणि मम्मीकडून पण भरभरून शुभेच्छा.
हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
आणि सगळ्यांच्या घरी गणपती बसलेले आहे आणि कोणाकडे नसेल बसेल किंवा मग कोणाकडे बसलेले असतील तर त्यांची खूप आज लगबग चालू असेल. तर म्हटलं चल मम्मी म्हटलं आपण आज उकडीचे मोदक करू छानपैकी.
पहिल्या दिवशी उकडीचे मोदक छान असतात.
मस्त बाप्पाला आज आम्ही मस्त उकडीचे मोदक करणार आहोत तर मम्मीच्या पद्धतीने. तर चला, तुला माहितीच आहे आणि सगळ्यांना उकडीचे मोदक येतातच, पण काही वेळेस आपल्या प्रमाण चुकतं, काही ना काही थोडंसं चुकामुक होते. तर ते मम्मी आज व्यवस्थित मम्मीच्या रीती करेल, तुम्ही बघा. चला मग.
चला मग. तर बघा, हे आंबे मोहर आपले तांदूळ असतात त्याचं पीठ मी दळलेलं आहे मोदकासाठी. आपल्याला वाफेवरचे मोदक करायचे, त्याच्यासाठी मी अर्धा कप पाणी टाकले उकळायला आणि आता अर्धा कपच दूध टाकायचं आपल्याला त्यात. ही चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. उकळी आल्यानंतरच आपल्याला हे पीठ त्यात टाकायचं आहे.
तर छान आपण आज उकडीचे मोदक बनवणार आहोत. मम्मीने अर्धा कप पाणी घेतलं, अर्धा कप दूध घेतलेलं आहे समप्रमाणात. आता याच्यात आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे.
हो, थोडं गरम होते मग उकळी आली का मग आपण तूप पण टाकूया. आपल्याला अर्धा चम्मच एक साजूक तूप टाकायचं यात. त्याचा कलर पण व्हाईट येईल आणि दिसण्यासाठी पण खूप छान दिसतात ते. आणि त्याच्या ज्या प्लेटी हाताने बनवतो ना आपण त्या पण सुंदर होतात. बघा, आपल्या पाण्याला दुधाला सगळी पूर्ण उकळी आलेली आहे. तर मी आता यात हे आपलं आंबे मोहर याचं पीठ आहे तांदळाचं,
टाकताना एकदम हळूहळू टाका आणि खिशी घ्यायची आहे.
आपलं पीठ टाकून झालेलं. आता याला 5 मिनिटासाठी थोडं वाफवायचं आहे आपल्याला.
तोपर्यंत आता आपण सारं करू घेऊ.
तोपर्यंत मी झाकण ठेवते याला.
सारणाला घेऊ आता आपण.
हो, साठी पॅन ठेवलेला आहे. तर सारण बनवायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी साजूक तूप टाकते मी एक चम्मच. यात आपल्याला खसखस टाकायची आहे.
खसखस चांगली तळतळली आहे आपली. आता ह्याच्यात खोबरं टाकायचं आहे आपल्याला.
फुलली ती.
यात खोबरं टाकायचं, एकदम मस्त फुलली आहे ती. ओलं खोबरं आहे, आम्ही किसून घेतलं हे खोबरं.
आपल्या 5-1 मिनिटं हे असं हलवत राहायचंय, छान तुपात मिक्स करून घ्यायचंय. इकडे तुम्ही बघितलंच, आपण हे वाफायला ठेवलेलं आहे.
खूप छान सुगंध येतो त्या खसखसचा.
थोडं बघा कलर चेंज झालेला आहे आपले जे खवलेलं आहे खोबरं ते.
आता हे ड्रायफ्रूट टाकते यात,
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मनुके कोणी टाकू शकतात तुमच्या आवडीनुसार.
काजू बदाम. मी फक्त ते याचे हे टाकले, पिस्त्याचे हे टाकलेले त्यात.
काप असते ती.
हा,
हलकासा रंग बदललेला आहे बघा खोबऱ्याचा.
वाटीभर गूळ मी टाकलेला यात आपल्या अंदाजाप्रमाणे. एक एक वाटी होतं त्याप्रमाणे मी अर्धी वाटी, एक वाटी आपलं खोबरं होतं तर मी अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे त्यात. आणि गूळ आपला आरकेवर खूप छान मिळतो, एकदम लाल जरद गूळ मिळतो. त्यासाठी पण हा गूळ वापरला तरी चालतो. यात थोडीशी जायफळ आणि वेलदोड्याची पावडर टाकते मी, यांनी वास सुगंध एकदम भारी येतो.
मस्त आपलं सारण बघा किती छान तयार होतंय. हे बघा छान आपलं सारण तयार झालेलं आहे. आता त्याला मी थंड व्हायला ठेवते आणि पिठाकडे जे आपलं पीठ आहे हे बघते आता.
खिशी घेतलेली आहे मोदकची, ती आता एकदम मऊसर करायची गरम गरमच, नाही तर मग ती गार झाली का त्याच्या गिठोळ्या बनतात.
गार होऊ द्यायची नाही आपल्याला.
आपण आता बरेचसे मोदक बघतो, गव्हाचे बघतो, चॉकलेटचे बघतो, खव्याचे बघतो, आम्ही आपले बेसनचे आहे ते पण दाखवले होते. तर मोदकमध्ये पण खूप छान छान अशा पदार्थ म्हणजे आपण कोणत्याही यांनी बनवू शकतो छान छान. ओरिओ बिस्किट आहे त्याचे पण खूप छान होतात.
चांगलं मळून झालंय. आता हा तूप टाकलेले मी थोडंसं त्याच्यावर, अजून परत मी ते याला मस्तपैकी मळून घेते. एकदम मऊसर एकदम मस्तपैकी झालेलं आहे पीठ.
तर आपला जो सुती कपडा असतो त्यात मी झाकून ठेवते,
ते थोडंसं ओला करायचं तो, म्हणजे हे एकदम कडक नाही होत, हा नरम राहते.
नरम राहतं. आता आपण गोळे करून घेऊ.
मस्तपैकी पीठ झालेलं आहे खिशी घेऊन आता आपल्याला या साच्यानी हे बनवायचे.
आता खूप छान छान शेपमध्ये आलेले साचे जे आहे आपले मोदकाचे, तर हा मी आणला होता. हे आपल्याकडे मस्त सारण झालेलं आहे. छान मध्ये प्लेन करून घ्यायचं.
पूर्वी काही नव्हतं, आता सगळ्या सुख सुविधा आल्या आहे. पूर्वी हातानेच करायचे, त्याच्यात हे आपल्याला सारण भरायचं आहे. तर बघा,
सुंदर असा आपला मोदक झालेला आहे तयार आहे बघा. तर आपल्याला हे पाणीमध्ये डीप करायचं आहे
पाणी डिप करूनच आपल्याला उकडायला ठेवायचे इथे.
आणि आपल्याला अंतर ठेवायचं आहे. छान असे मस्त मोदक रेडी आहे. तर आता मम्मी हे इकडे पाणी ठेवलेलं आहे आम्ही. आता मम्मी उकडायला म्हणजे वाफवायला ठेवणार आहे. आपल्या किमान हे 10 मिनिटं ठेवायचे फक्त, जास्त वाफवायचे नाही.
तर आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर सुंदर असे आता मस्त होतील ते, मग झाल्यावर दाखवते. तर बघा मी याच्यावर एक एक आपले जे केसर असतं ते एक एक काडी टाकलेली आहे. आता मी हे छान वाफवायला ठेवते, झाले की दाखवते. आपण जे ठेवलेले होते मोदक उकडायला ते आता आपण बघू खोलून. आहा मस्त छान असे, सॉरी, पण असं आता आपल्या उकडीचे मोदक झाले. तुम्हाला बोलली तुम्ही 5 मिनिटं ठेवायचे, पण आता मस्त पूर्ण झालेले आहे सुंदर असे उकडीचे मोदक. वाफ निघते, मी गॅस पण बंद केलेला आहे.
त्यांना दिसत नाही का माझा फोटो वयस्कर आहे, तरी पण करता का? हे बघ, काय रोग आला त्यांना.
सुंदर असे आपले उकडीचे मोदक झालेले मी मस्त पानावर ठेवलेले आहे. हे बघा, आहा मस्त आहे बघा, टेक्स्चर बघा तुम्ही त्याचं किती सुंदर वाटतंय. याच्यावर मस्त तुपाची धार सोडायची, खूप उत्तम लागतात. तर मी आता मम्मीला दाखवते. बघ मम्मी झाले आपल्या गणपती बाप्पाला ठेवायचे.
हो हो, एकदम सुंदर झाले.
तर माझ्याकडे जो मी बसवलंच आहे गणपती बाप्पा, त्याच्यासाठी आम्हाला मस्त छान आज मम्मीने प्रसाद पण करून दिलेला आहे.
हो,
उकडीचे मोदक पण झालेले आहे आपले. तर सुंदर असे बघा.
तुझ्या गणपतीचा दाखव, नैवेद्य दाखवतात.
तर आज आम्हाला असे खाता पण येणार नाही. आता आम्ही मस्तपैकी प्रसाद म्हणून ठेवू आणि तुम्हाला वाटत असेल दाखवलं टेस्ट, जेव्हा मी खाईल किंवा मी टेस्ट दाखवेल तुम्हाला सांगेलच मी कसे झाले आणि सुंदरच झाले असतील ते मम्मीने बनवले आहे.
हो,
तर असे सुंदर उकडीचे मोदक साध्या आणि सोप्या पद्धतीने मम्मी दाखवलेले, काही अवघड नाहीये किंवा नाही का काही पिठाचं प्रमाण
एकदम सोपे. खिशी घ्यायची, दूध अर्ध पाणी अर्ध दूध आणि एक अर्ध चम्मच तूप टाकायचं आणि खिशी घ्यायची, थोडी वाफवायची, नंतर बाहेर काढायची.
तूप टाक
गरम गरमच आपल्या ठेशाच्या यांनी म्हणा, तांब्याच्या बुडांनी म्हणा, नाही तर ग्लासाच्या बुडांनी असं चांगलं रगडायचं आणि मग ते मऊ झालं की झाकून ठेवायचे आणि मग ते एकदम साच्यामध्ये टाकायचे, त्याच्यात तो आपलं सारण भरायचं, काढायचे आणि उकडायला ठेवायचे.
हेच आहे.
एकदम सोपं आहे, पण खायला तर अप्रतिम लागतं हे उकडीचे मोदक.
आणि जेव्हा मम्मीकडे पहिले गणपती बसवायचे, म्हणजे मम्मी बसवायची पहिले, खूप पहिले, दादा पण इकडे होता तेव्हा. तर पण आता आहे ना करायला कोणी नसतं, मग माझी पण धावपळ असते, तर गणपती मीच बसवत असते पहिल्यापासून मग. तर माझी दोन्हीकडे मग धावपळ व्हायची. तर आता सुंदर असं छान आपले आता सदा आता 9-10 दिवस आपले छान गणपतीचे आहे, तर वेगवेगळे आम्ही काही ना काही थोडंसं प्रसाद म्हणून काही ना काही बनवत राहू, तुम्हाला दाखवत पण राहू. तर असे सुंदर असे उकडीचे मोदक तुम्हाला कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.
नमस्कार मंडळी.
तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
तर सुंदर असा स्वयंपाक झालेला आहे. मी पहिले स्वयंपाक दाखवते. तर इकडे आपलं सगळं नैवेद्याचं वरण भात, भाजी चपाती, ही मिक्स भाजी लागते ती करून ठेवलेली आहे मी. इकडे वरण आहे आणि सुंदर असे उकडीचे मोदक झालेले आहे. तर तुम्ही आपली रेसिपी बघितलीच असेल तर ती नक्की बघा. तर हे बघा, सुंदर असे उकडीचे मोदक आहे. गणपती बाप्पा आमचे आलेले आहे. तर आता मी छान नैवेद्याचे, आता छान बघा आमची पूजा पण झाली माझी घरातली, छान घर पण क्लीन झालं आहे. तर आपण आता बघा यांनी आता गणपती बाप्पा आणलेले, म्हणजे इथे थोडंफार आले आहे, तर आता थोडंफार इथे बाकी आहे. तर आता सुंदर जेव्हा ही पूर्ण मी इथे तयार दाखवेन मग तुम्हाला दाखवते. बघा, आमची सुंदर अशी गणपती स्थापना झालेली आहे. आमचा गणपती बाप्पा बघा किती सुंदर दिसतोय, है ना. तर हे बघा आमचे गणपती बाप्पा आगमन झालेले आहे. तर असं सुंदर अशी आमची मूर्ती दिसते. तर हे बघा पूर्ण तयारी झाली आहे. आता आम्ही आरतीला घेतोय. म्हटलं चला यांना म्हटलं आपण आरती करून घेऊया, कारण की दुपार होत आली, खूप नाही का, खूप वेळ झाला. तर आता आम्ही आरती करूया. चला. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन अनंत पूर्ण भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि स्वभावा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. मोरया. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
साई आरती घे. साई व्हिडिओ काढतोय, तर पप्पांना द्या या मंदिरला.
तर बाप्पांना मी जे आहे आपले उकडीचे मोदक केलेले आहे, बाप्पांना मी मस्त छान प्रसाद ठेवते आता. छोटा घेते. हो, इथे ठेवू का?
ठेव, तिथंच ठेव ना खाली.
पडेल तो. हां,
तिथं नको ठेवू, खाली ठेव.
काही असा हात आहे ना, बस का असा झालेला आहे, नाही तर मस्त हातावर बसतो तो.
हम्म. असं आहे. हम्म.
तर छान अशी आपली गणपतीची आमची स्थापना झालेली आहे. नैवेद्य पण मी दिलेला आहे. परत उकडीचे मोदक पण आज छान झाले आमचे आणि गणपतीची स्थापना पण झालेली आहे. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ आमचा कसा वाटला, गणपती बाप्पा आमचे कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बघा आज पूर्ण आमचं घर पण एकदम प्रसन्न वाटतंय. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.